नमस्कार मित्रांनो, आज आपण एन एम एम एस व शिष्यवृत्ती परीक्षा परीक्षेच्या संदर्भानं व्हेन आकृत्यांचा अभ्यास करणार आहोत. व्हेन आकृती हा एक प्रश्नप्रकार आहे. त्याच्यामध्ये तीन गट दिलेले असतात आणि व्हेन आकृत्या असतात. यामध्ये माणसाचे तीन गट, प्राण्यांचे तीन गट, वस्तूचे तीन गट, वनस्पती, राष्ट्र, राज्य, राजधानी, जिल्हा, तालुका, पुस्तके, मित्र, नातेवाईक इत्यादींचे तीन तीन गट, खेळाडूंचे तीन गट, संगीत, साहित्य व त्यांच्याशी संबंधित राजकारण, सुशिक्षित, निरक्षर, पदवीधर, डॉक्टर, इंजिनियर इत्यादींचे तीन गट दिलेले असतात. दिलेल्या व्हेन आकृत्यांना एक, दोन, तीन व चार असे क्रमांक पर्याय दिलेले असून वरील तीन गट एक ते चार पर्यायामधील कोणत्या तरी आकृतीशी त्यामध्ये संबंध संबंधांशी जास्तीत जास्त साधर्म्य दर्शवितात. ती आकृती पर्याय क्रमांक ओळखावयाची असते आणि हाच पर्याय तुमचे उत्तर असते. ही सूचना म्हणून विचारात घेऊन आपण पुढील प्रश्न सोडवूया. आता आपण प्रश्नाकडे वळूया. पहा, या ठिकाणी एक नमुना प्रश्न दिलेला आहे, स्टेनोग्राफर, टायपिस्ट आणि चित्रकार. तर यामध्ये या तिन्ही शब्दाचा आता आपल्याला संबंध शोधायचा आहे आणि आकृतीच्या माध्यमातून आपल्याला दाखवायचा आहे. तर पहा, या ठिकाणी आकृती क्रमांक एक, आकृती क्रमांक दोन, आकृती क्रमांक तीन आणि आकृती क्रमांक चार हे जर आपण पाहिले तर या या ठिकाणी जर आपण बघितलं तर सर्व स्टेनोग्राफर्स टायपिस्ट असतातच, म्हणून पण सर्व टायपिस्ट स्टेनोग्राफर नसतात, म्हणून मोठ्या वर्तुळात लहान वर्तुळ असतीलच असे नाही. या दोघांचा संबंध असतो. असतोच. चित्रकार हा टायपिस्ट किंवा स्टेनोग्राफर यापैकी कोणीही नसल्यामुळे तो स्वतंत्र शेजारील वर्तुळाने दाखविला आहे. म्हणून या प्रश्नाचे बरोबर व सर्वात अचूक व योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार म्हणजे हे आहे.